कमीत कमी साहित्यामध्ये झटपट तयार होणारे बटाट्याचे कटलेट कसे बनवायचे हेच या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बटाट्याचे पदार्थ मुलांना खरंच खूप जास्त आवडतात, म्हणून अशा पद्धतीचे कटलेट एकदा झालेच पाहिजे. कटलेटला छान असं बाइंडिंग यावं यासाठी मी पोहे वापरत आहे, याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. इथे मी एक कप पोहे वापरत आहे. आता हे पोहे आपण छान असे चाळून घेतलेले आहेत. पोहे चाळून घेतल्यामुळे यामध्ये असलेली धूळ आणि कचरा बाहेर निघतो, यासाठी पोहे आधी चाळून घ्यायचे आणि नंतरच हे पोहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून आपल्याला बारीकसर वाटून घ्यायचे आहे. जर तुम्हाला पोहे वापरायचे नसेल तर याऐवजी बारीक रवासुद्धा तुम्ही या रेसिपीसाठी वापरू शकता. तुम्ही या रेसिपीसाठी रवा वापरणार असाल तर तो रवासुद्धा तुम्हाला गाळून घ्यायचा आहे. सर्वात आधी आपण घेतलेले सर्व पोहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकलेले आहेत. आता हे पोहे मिक्सरच्या पॉटमध्ये टाकल्यानंतर छान असे बारीकसरच वाटून घ्यायचे आहे. इथे मी जाड पोहे वापरलेले आहेत, याऐवजी तुम्ही पातळ पोहेसुद्धा वापरू शकता. पोह्यांचं पीठ बारीकच का करायचं, यामुळे कटलेट लवकर लवकरच तयार होतात, फार जास्त अडचण येत नाही. यामुळे हे पीठ थोडंसं आपल्याला बारीकसरच वाटून घ्यायचं आहे. तयार झालेलं पोह्यांचं पीठ एका वाटीमध्ये मी काढून घेत आहे. बघू शकता, एक वाटी एवढं हे पीठ तयार झालेलं आहे. वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम एवढं हे पीठ इथे तयार झालं आहे. कटलेटला छान असा कुरकुरीतपणा यावा यासाठी मी घरच्याच शेवड्या वापरत आहे. याऐवजी मार्केटमध्ये मिळतात त्या भाजक्या शेवड्यासुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता किंवा ब्रेड क्रम्ससुद्धा तुम्ही यासाठी वापरू शकता. सर्वात आधी शेवड्या अशा पद्धतीने आपल्याला हातानेच बारीक करून घ्यायच्या आहेत. कटलेटच्या वरच्या साईडने आपण शेवळ्या लावून घेणार आहोत, यामुळे आपले कटलेट छान असे बाहेरच्या साईडने कुरकुरीत असे तयार होतात. याऐवजी ब्रेड क्रम्ससुद्धा तुम्ही भाजून वापरू शकता. इथे मी बटाटे घेतलेले आहेत सहा. हे बटाटे मी आधीच उकळून घेतलेले आहेत. आता याच्या साली काढून घेते आणि हे बटाटे आपण मॅश करून घेणार आहोत. बटाटे मी रात्रीलाच उकळून ठेवलेले होते. आता याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता हे बटाटे मी मॅशरच्या मदतीने मॅश करून घेते. याऐवजी हे सर्व बटाटे तुम्ही मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवले तरीसुद्धा चालेल, पण हे बटाटे छान असे बारीकसरच मॅश करून घ्यायचे आहे. बटाट्याच्या गाठी आपल्याला यामध्ये शिल्लक ठेवायच्या नाहीत. सर्व बटाट्याच्या गाठी आपल्याला मॅशरच्या मदतीने फोडून घ्यायच्या आहे. कटलेटला छान अशी चव यावी यासाठी सर्वात आधी आपण यामध्ये आमचूर पावडर टाकून घेऊया. आमचूर पावडर टाकल्यामुळे कटलेट छान असे चटपटीत तयार होतात. यामध्ये अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता यामध्येच मी हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. एक टेबलस्पून एवढी ही पेस्ट टाकलेली आहे. यामध्येच एक चमचा जिरे घातलेले आहे. आता यामध्येच आपण पोह्यांचं पीठसुद्धा टाकून घेऊया. पोह्यांचं पीठ टाकत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, एकदाच सर्व पीठ आपल्याला यामध्ये टाकायचं नाही. थोडं थोडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडासा पातळच हा डो बनवून घ्यायचा आहे.
कटलेटसाठी पीठ मळताना हे पीठ थोडंसं पातळ ठेवायचं, यामुळे याचे कटलेट छान असे पटापट तयार होतात. आणि हेच जर पीठ तुम्ही फार जास्त घट्ट मळलं तर कटलेट बनवण्यासाठी हातांचा खूप जास्त प्रेशर आपल्याला द्यावा लागतो. बघू शकता इथे अशा पद्धतीने कटलेटसाठी डो तयार करून घेतलेला आहे. इथे या वाटीमध्ये एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्ये मी अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर थोडंसं कमी वाटत होतं म्हणून पुन्हा एकदा यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. थोडंसं पातळच हे पाणी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. फ्लॉवर नसल्यास तुम्ही मैद्याचं पाणीसुद्धा अशाच पद्धतीने तयार करून घेऊ शकता. कॉर्नफ्लॉवरचं पाणी थोडंसं पातळच बनवायचं आहे, घट्ट बनवायचं नाही.
आता आपण कटलेट बनवूया. कटलेट बनवण्यासाठी एवढा गोळा मी इथे घेतलेला आहे आणि याला सिलेंडर शेप देत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कटलेट बनवू शकता, आवडीनुसारच तुम्ही त्याला शेपसुद्धा देऊ शकता. पण अशा पद्धतीचे कटलेट दिसायलासुद्धा अट्रॅक्टिव्ह दिसतात म्हणून मी अशाच पद्धतीचे कटलेट बनवून घेत आहे. आपण तयार केलेल्या कटलेटच्या पिठाचा गोळा हातामध्ये घेऊन अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचा, म्हणजे मुठ्ठीच्या मदतीने प्रेस करायचा, म्हणजे छान असा याला सिलेंडरसारखा आकार येतो. आणि अशाच पद्धतीने इथे हे सर्व कटलेट मी तयार करून घेत आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं म्हणजे छान असा कटलेटचा आकार याला येतो. बघू शकता अशा पद्धतीने. जर तुम्हाला हे कटलेट मुलांना सकाळी डब्यावर देण्यासाठी बनवायचे असतील तर इथपर्यंत तयारी तुम्ही आदल्या दिवशीच बनवू शकता. यामुळे झटपट कटलेट तयार होणार आहेत. बघू शकता इथे अशा पद्धतीने हे कटलेट मी तयार केलेले आहेत. तयार केलेले कटलेट आता आपण कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये बुडवून घेऊया. सर्वात आधी पिठाचा एक गोळा घेतलेला आहे आणि आपण या कॉर्नफ्लॉवरच्या पाण्यामध्ये हा गोळा डीप केलेला आहे. यामुळे होतं असं की याला शेवळ्या छान अशा चिटकल्या जातात आणि यामुळेच हे कटलेट वरच्या साईडने अतिशय छान असे कुरकुरीत तयार होतात. आपण बनवलेल्या कटलेटला सर्व बाजूंनी एकसारख्या शेवळ्या लागायला हव्या, यामुळेच हे कटलेट छान असे कुरकुरीत तयार होतात.
सर्व शेवळ्या याला लावल्यानंतर हे सर्व कटलेट आपल्याला एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशाच पद्धतीने हे सर्व कटलेट मी अशा पद्धतीने तयार करून घेत आहे. तयार केलेल्या पिठाच्या पासून फक्त मी इथे अर्धे कटलेट तयार करत आहे, नंतर सर्व कटलेट तयार करून घेणार आहे. आपण तयार केलेल्या सर्व कटलेटला कॉर्नफ्लॉवरचं पाणी आणि शेवळ्या नक्कीच लावायच्या आहेत, यामुळेच हे कटलेट अतिशय छान आणि कुरकुरीत तयार होतात. कटलेट बनवण्यासाठी इथे मी आमचूर पावडर वापरलेली आहे. याऐवजी तुम्ही लिंबूचा रससुद्धा यामध्ये टाकू शकता, यामुळे सुद्धा हे कटलेट चवीला अतिशय छान असे तयार होतात. शकता अशा पद्धतीने इथे हे सर्व कटलेट तळण्यासाठी तयार झालेले आहेत. तळण्यासाठी कढाईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरच यामध्ये आपल्याला कटलेट टाकून घ्यायचे आहे. एकदा कटलेट टाकल्यानंतर हे कटलेट आपल्याला उलटवायचे नाही. दोन ते तीन मिनटं हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहे आणि नंतरच आपण या कटलेटचा थोडा रंग बदलला की याला पलटवून घेऊया. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही तोपर्यंत हे पलटवायचे नाही. जर चुकून हे हे कटलेट रंग बदलायच्या आधीच तुम्ही पलटवण्याचा प्रयत्न केला तर हे कटलेट तेलामध्ये फुटू शकतात आणि तुटूसुद्धा शकतात. म्हणून शक्यतोवर या कटलेटचा थोडासा रंग ब्राऊन होऊ द्यायचा आणि नंतरच हे कटलेट आपल्याला हलक्या हाताने पलटवून घ्यायचे आहे. शक्यतोवर हे कटलेट आपल्याला हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहे. जोपर्यंत छान असा तांबूस रंग येत नाही ना तोपर्यंत हे कटलेट आपल्याला तळून घ्यायचे आहे. तयार केलेला हा नाश्ता मुलांनाच काय तर मोठ्यांना सुद्धा खूप जास्त आवडेल. यामुळे या संक्रांतीला तुम्ही नाश्त्यासाठी हा नाश्ता नक्कीच बनवू शकता. झटपट तयार सुद्धा होतो आणि अतिशय चविष्ट असा हा नाश्ता आहे. अशाच पद्धतीने इथे हे सर्व कटलेट मी तळून घेत आहे. बघू शकता जेव्हा आपण कटलेट तळतो तेव्हा आपल्याला हलक्या हाताने हे पलटवून घ्यायचे आहे आणि फार जास्त वेळा हे पलटवायचे सुद्धा नाही. कटलेट बनवण्यासाठी मी घरच्याच शेवळ्या वापरलेल्या आहेत. याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये मिळतात त्या भाजक्या शेवळ्यासुद्धा तुम्ही या कटलेटसाठी नक्कीच वापरू शकता. कटलेटला शेवळ्या लावल्यामुळे हे कटलेट अतिशय कुरकुरीत असे तयार होतात. कटलेट तळत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की कढाईमध्ये भरपूर असं तेल असायला हवं, तेव्हाच तुम्ही यामध्ये भरपूर कटलेट तळू शकता. यामुळेच कटलेट सर्व बाजूंनी एकसारखे आणि कुरकुरीत तळल्या जातात.
बघू शकता अशा पद्धतीने इथे हे सर्व कटलेट मी अशाच पद्धतीने तळून तयार करून घेत आहे.
आणि यामधला एक कटलेट मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवणार आहे.
कटलेट तळण्यासाठी तुम्ही छोट्या आकाराची कढाईसुद्धा वापरू शकता, पण एकदाच खूप सारे कटलेट कढाईमध्ये टाकायचे नाही. चार चार ते पाच पाच कटलेट तुम्ही एका बॅचमध्ये तळून घेऊ शकता. अशाच पद्धतीने इथे हे सर्व कटलेट मी तयार करून घेत आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.